नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पाच सर्वात मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा आणखी विस्तार करणार. राज्यातील शेतकऱ्यांना शंभर टक्के कृषी पंपांना दिवसा अखंडित व भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा आणखी विस्तार करणार. शेतीला लागणारे संपूर्ण सोळा हजार मेगावॅट सौर ऊर्जीकरण करणार. तसेच यासाठी बारा हजार नऊशे बत्तीस कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आता लाडका शेतकरी योजना म्हणजे काय, तर या योजनेतून शेतकऱ्यांना थेट खात्यावर पैसे जमा करून सहाय्य केले जाणार आहे. आपल्या पिकांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी विमा संरक्षण दिले जाणार. ठिबक आणि तुषार सिंचनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सिंचनाची सोय उपलब्ध करून दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना आवश्यक यंत्रसामग्री सवलतीमध्ये दिली जाणार. सोयाबीन आणि कापूस उत्पादकासाठी विशेष अनुदान मिळणार आहे. आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा, मोबाईल नंबर. अधिक माहितीसाठी जवळच्या कृषी कार्यालय किंवा नागरी सुविधाशी संपर्क साधावा असं सांगण्यात आलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती वेतन योजना महाराष्ट्रात लागू. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची सुधारित एकीकृत पेन्शन योजना म्हणजे यू पी एस लागू. यासाठीच्या खर्चाला सुद्धा मंजुरी. अंतिम वेतनाच्या पन्नास टक्के महागाई भत्ता इतकी पेन्शन, निवृत्ती वेतनच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन महागाई भत्ता या ठिकाणी दिली जाणार आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पास मंजुरी. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पास मंजुरी. सात हजार पंधरा कोटीचा प्रकल्प. पश्चिमी वाहिनी नदी खोऱ्यातून दहा पॉईंट चौसष्ट टी एम सी पाणीवर प्रस्तावित. जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला लाभ. या योजनेत नवीन धोरणे प्रस्तावित. पंधरा दिवसात निविदा जारी करण्याचे निर्देश. मांजरपाडा दोनचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे सादर करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता आपण पुढची आणि सगळ्यात शेवटची अपडेट पाहूया. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे.
तर अन्य महत्त्वाचे मंत्रिमंडळ निर्णय. आर्थिक अडचणीतील सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवर मुदती कर्ज उपलब्ध करून देण्याबाबतच्या धोरणात सुधारणा. परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी. महावितरण कंपनीच्या वीज पुरवठादाराची थकीत देणी देण्यासाठी कर्ज उभारणीस शासन मान्यता. या ठिकाणी मे ॲनिमल केअर सेंटर फाउंडेशन यांना पशुवैद्यकीय हॉस्पिटलसाठी कळंबोली येथे दिलेल्या जागेचे अतिरिक्त भाडेपट्टा शुल्क आणि सेवा शुल्क माफ. कोल्हापुरातील वारणा समूह विद्यापीठास मंजुरी. श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या पारंपरिक जमिनींना देण्यात आलेली सूट वंशपरंपरेने त्यांच्या वारसांना. सहकार भवनासाठी सायन येथील जागा देणार. तर अशा प्रकारे मंत्रिमंडळामध्ये पाच मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.